शाळेतून घरी येताना शर्वरीने पाहिले की तिच्या मैत्रिणीची आई आपल्या मुलीला शाळेतून घरी घेऊन जायला आली होती. तिने मुलीला उचलून घेतले आणि ती तिचे पापे घ्यायला लागली. शर्वरी त्या दोघींना एकटक पाहत होती. तेवढ्यात तिचा मोठा भाऊ शुभम शर्वरीला शाळेतून घेऊन जायला आला होता. दोघेही घरी आले तेव्हा तिने शुभमला प्रश्न विचारला, दादा, आपली आई कुठे आहे रे? ती आपल्यासोबत का राहत नाही? शाळेत माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या आई येतात, फक्त आपली आईच येत नाही. असे बोलून ती रुसून बसली. शुभमने शर्वरीकडे पाहिले आणि तो तिच्याजवळ जाऊन बसला आणि विषय बदलत म्हणाला, बरं शरू, मला सांग, काल मी तुला जी गोष्ट सांगितली ती तुला खूप आवडली होती ना? मग आजही मी तुला एक नवीन गोष्ट सांगणार आहे. हे ऐकून शर्वरीने पटकन मान वर केली आणि ती खुदखन हसली. तो पुढे म्हणाला, मग आता पटकन हातपाय धुवून घे, आजी आजोबा येतच असतील. हो दादा, असे म्हणून शर्वरी हातपाय धुवायला गेली. काही वेळाने तिचे आजी आजोबा घरी आले. ते दोघेही आज त्यांची पेन्शन काढायला तालुक्याला गेले होते. एका सरकारी योजनेतून आजी आजोबांना दर महिना प्रत्येकी 2000ची पेन्शन मिळायची. त्यावर त्यांचे घर कसेतरी चालायचे. नेहमीप्रमाणे आजसुद्धा घरी आल्यावर त्यांनी शुभमला आवाज दिला आणि त्याच्या हातात कागदात बांधलेल्या जिलेबीचा पुडा दिला आणि म्हणाले, घे शुभम बाळ, तुला आवडते ना जिलेबी? तुझ्यासाठी आणली आहे. यावर शुभम म्हणाला, आजोबा, उगाच पैसे खर्च का केले? आजोबा म्हणाले, इतक्या लहान वयात इतकी जास्त काळजी करू नकोस बाळा. तुझा आजोबा आहे ना तुमची काळजी घ्यायला, भागेल त्याचे कसे तरी. असे बोलून आजोबांनी मायेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. तो पुढे म्हणाला, आणि आजोबा, तुमची चप्पल तुटली होती ती केली का दुरुस्त? आजोबा म्हणाले, हो रे बाळा, केली ना दुरुस्त. ही घे जिलेबी आणि खा. शुभम म्हणाला, हो आजोबा, मी शर्वरीला बोलावून आणतो आणि मग आम्ही दोघेही मिळून जिलेबी खातो. असे बोलून शुभमने बाहेरच खेळत असलेल्या त्याच्या लहान बहिणीला हाक मारली. दादाची हाक ऐकून ती लगेच त्याच्याजवळ आली. तिच्या हातामध्ये जिलबी देत शुभम म्हणाला, ही घे, आजोबांनी आणली आहे, तुला खूप आवडते ना? शर्वरी म्हणाली, अरे वा, जिलेबी. असे बोलून तिने शुभमच्या हातातून जिलेबी घेतली. शर्वरीला जिलेबी खूप आवडली. तिने अगदी मनसोक्त खाल्ली. शुभम फक्त शर्वरी जिलेबी खाताना तिच्याकडे बघत होता. तिच्या चेहऱ्यावरील समाधान पाहूनच त्याचे पोट भरले होते. तिचे खाऊन झाले आणि ती शुभमला म्हणाली, माझे पोट भरले दादा, आता तू खा, मी बाहेर खेळायला जाते. आणि असे बोलून ती लगेच खेळायला पळाली.
शुभमने जिलेबी खाण्यासाठी हातात घेतली. तितक्यात त्याला असे वाटले की शर्वरीला जिलेबी खूप आवडते, त्यामुळे त्याने जिलेबी खाल्ली नाही. शर्वरीला पुन्हा खाण्यासाठी ठेवली. त्याला आठवले की मागच्या वेळी शेजारच्या काकूंच्या घरी ते दोघे भावंड TV पाहायला गेले होते, तेव्हा त्यांच्या मुलीला जिलेबी खाताना पाहून शर्वरीच्या तोंडाला पाणी सुटले होते. आणि हे जेव्हा त्या काकूंच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी TV बंद करून तिला बाहेर जायला सांगितले. तेव्हा शुभमही तिथेच होता. त्याला खूप राग आला होता आणि त्याहूनही जास्त वाईट वाटले होते, पण तो काहीच करू शकत नव्हता. परिस्थितीमुळे त्याचे हात बांधले गेले होते. शुभम आणि शर्वरी ही दोन भावंड. शुभम 8 वर्षांचा तर शर्वरी 6 वर्षांची होती. दोघेही आपल्या आजी आजोबांकडे राहायचे. त्यांच्या वडिलांना देवाघरी जाऊन 1 वर्ष झाले होते. आता त्या दोघांना फक्त आईचाच आधार होता. वडिलांचे छत्र तर गमावलेच होते, पण निदान आई आपल्यासोबत आहे ही जाणीवही त्यांना खूप आधार देत होती. पण बाबा गेल्यानंतर शर्वरी आणि शुभम दोघेही आईसोबत काही दिवसांसाठी त्यांच्या मामाच्या घरी गेले आणि तिथे कोणीतरी आईसाठी स्थळ सुचवले. आईसुद्धा सततच्या हालाखीच्या जीवनाला कंटाळली होती. मग तिने मन कठोर केले आणि दुसऱ्या लग्नाला होकार दिला. पण तिचा दुसरा नवरा तिच्या मुलांना स्वीकारू शकला नाही. मग आईचे लग्न झाल्यावर मुलांना तिथून पुन्हा त्यांच्या आजी आजोबांकडे पाठवून दिले. शुभम आणि शर्वरी दोघेही आईसाठी खूप रडले. त्यांना त्यांच्या आईसोबत राहायचे होते, पण आईने सुद्धा स्वतःच्या नवीन आयुष्याला सुरुवात केली आणि सोबतच ही दोन्ही भावंडे पोरकी झाली होती. सुदैवाने त्यांच्या आजी आजोबांनी त्यांना मायेने जवळ केले आणि प्रेमाने का होईना शुभम आणि शर्वरीच्या दुःखांवर थोडीशी फुंकर घातली. तरीही शर्वरीला तिच्या आईवडिलांची खूपच आठवण यायची. लहान पोर होती ती. आईच्या आठवणीने हमसून हमसून रडायची. अशा वेळी मग शुभम स्वतःचे दुःख लपवून तिचे अश्रू पुसायचा, तिला हसवण्याचा प्रयत्न करायचा. शर्वरीसुद्धा तिच्या दादाला तिचे सर्वस्व मानायची. शर्वरीला काहीही त्रास होऊ नये म्हणून शुभम सर्वतोपरी प्रयत्न करायचा. शुभम जसजसा मोठा होत होता तसतसा तो आणखीनच समजूतदार होत होता. अभ्यासात तर शुभम आधीपासून हुशार होता, पण त्याला लहान वयातच हे कळून चुकले होते की आपल्याला आपली परिस्थिती सुधारायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. स्वतःसोबतच तो शर्वरीच्या अभ्यासाकडेही काटेकोरपणे लक्ष द्यायचा. शर्वरीसुद्धा आपल्या दादासारखी हुशार आणि समजूतदार होती. दोघांनीही आपल्या परिस्थितीची पुरेपूर जाणीव होती. आई वडील नसताना आपण एकमेकांचा आधार बनायला हवे हे इतक्या लहान वयात सुद्धा दोघांना समजले होते. शुभम जसजसा मोठा होत होता तसतसा तो अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा इतर कामे करायला लागला, जेणेकरून तो घरी आर्थिक हातभार लावू शकेल आणि सोबतच त्याचा अभ्यासही चांगला सुरू होता.
दोघांचीही अभ्यासातील प्रगती पाहून त्यांचे शिक्षकसुद्धा त्यांच्यावर खुश होते. त्यांच्या शिक्षकांनी एकदा शाळेत सगळ्यांनाच स्पर्धा परीक्षाबद्दल माहिती दिली. आपण चांगला अभ्यास करून परीक्षेत पास झालो तर भविष्यात चांगले अधिकारी बनू शकतो हे शुभमला कळाले होते. त्याने त्या दृष्टीने अभ्यास सुरू केला. त्याच्या शिक्षकांनी सुद्धा त्यांना याबाबतीत खूप मार्गदर्शन केले. शुभम 12वी आणि शर्वरी 10वी उत्तम मार्कांनी पास झाले. परंतु दुर्दैवाने त्यांचा सगळ्यात मोठा आधार असणारे आजोबा त्याच वर्षी वारले. शुभमला पुढे शिकण्याची खूप इच्छा होती, पण घरची जबाबदारी घेणेसुद्धा गरजेचे होते. शिवाय शर्वरीचे पुढील शिक्षण चांगले व्हावे अशी शुभमची इच्छा होती. म्हणूनच शुभमने पुढे मुक्त विद्यापीठातून BA ला ॲडमिशन घेतले आणि सोबतच तो एका मोठ्या किराणा दुकानामध्ये नोकरीसुद्धा करू लागला. पण त्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होता. जसजसे तो या जगातील कटू अनुभव घ्यायचा तसतशी आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची त्याची जिद्द वाढतच जायची. एके दिवशी असा एक प्रसंग घडला ज्याने शुभमला तो किती कमनशिबी आहे याची जाणीव झाली. एके दिवशी अचानक सामान पोहोचवायचे म्हणून तो एका घरी गेला. ते घर खूप आलिशान होते. त्याने दारावरची बेल वाजवली. आतमधून चांगले हसल्या खेळण्याचा आवाज येत होता. एका स्त्रीने दरवाजा उघडला. तिला पाहून शुभमला धक्का बसला, कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून त्याची आई होती. तिला पाहून अनेक वर्ष झाली होती, तरीसुद्धा तो आपल्या आईला कसा विसरू शकणार होता. ती कोणाशी तरी मोबाईलवर बोलत होती. आईला पाहून शुभम त्याच्या भावनांचा बांध रोखू शकला नाही आणि नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याने लगेच गालावरचे अश्रू हातांनी पुसून घेतले. त्याची आई अजूनही फोनवर बोलण्यात बिझी असल्याने तिने त्याच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. आईला पाहून तिला मिठी मारावी, तिच्या कुशीत डोके ठेवून मनसोक्त रडावे असे शुभमच्या मनाला वाटले, पण बुद्धी मात्र त्याला तसे करण्यापासून रोखत होती. त्याच्या मनाचे आणि बुद्धीचे हे द्वंद्व सुरू असतानाच तो दारात तसाच काही न बोलता उभा आहे हे त्याच्या आईच्या लक्षात आले. त्याचा तो गबाळा अवतार आणि चेहऱ्याला रुमाल बांधून असल्याने त्याच्या आईने त्याला नीट पाहिले नव्हते आणि अनेक वर्ष न पाहिल्याने, न भेटल्याने त्याला ओळखणे कठीण होते. आईने फोन बंद केला आणि त्याला तसेच उभे असलेले पाहून त्याची आई त्याला म्हणाली, सामान देतोस ना? आईकडून ह्या प्रश्नांची अपेक्षा नसलेला अभय जरा गडबडून म्हणाला, काय काय म्हणालात? आई म्हणाली, अरे सामान द्यायला आला आहेस ना, मग दे ना. हो, हे घ्या. हातातील जड सामानाची पिशवी आईकडे सुपूर्त करत शुभम म्हणाला.
मी सामान बरोबर आहे की नाही ते चेक करून तुला सांगते, तोपर्यंत बाहेर थांब. असे बोलून आई सामानाची पिशवी आत घेऊन गेली आणि तो घामाने डबडबलेल्या अवतारात तिथेच दाराबाहेर उभा राहिला. आई सामान चेक करत होती तोवर सोहमने त्यांच्या घरावर एक नजर फिरवली. घर खूप प्रशस्त होते. तिथे ऐशोआरामाची जवळपास सगळीच साधने होती. कशाचीच कमतरता वाटत नव्हती. आईचे राहणीमानसुद्धा चांगले होते. आईसमोर असूनही तो आईशी बोलू शकत नाही याचे शुभमला खूप वाईट वाटत होते. पण आई सुखात आहे हे पाहून त्याला आतून कुठेतरी समाधानसुद्धा वाटत होते. त्याच्या मनात विचार आला की आपली आई आपल्याला इतक्या वर्षात साधी भेटायला सुद्धा आली नाही हे आठवून त्याला चीडसुद्धा येत होती. डोक्यात विचारचक्र सुरू होते. इतक्यात आई शुभमला म्हणाली, सामान तर बरोबर आहे, मी तुला लगेच सामानाचे पैसे देते, थोडासा थांब. आणि एवढे बोलून आईने आतमध्ये कुणाला तरी आवाज दिला, सोनू, जरा बेडरूममधून माझी पर्स घेऊन येतोस का? आणि थोड्या वेळातच सोनूने आईला पर्स आणून दिली. त्याला पाहून हा बहुधा आईचा मुलगा असावा असे शुभमला वाटून गेले आणि त्याच्या नशिबाचा हेवासुद्धा वाटू लागला. तेवढ्यातच आईने शुभमला सामानाचे पैसे दिले आणि शुभम जायला निघाला. तो काहीसा पुढे गेला असेल इतक्यात त्याला पाठीमागून आईने हाक मारली. त्याला वाटले बहुधा आईने आपल्याला ओळखलेले असावे. त्याने मागे वळून पाहिले तेव्हा आई म्हणाली, बराच वेळ इथे थांबला आहेस, ऊनसुद्धा चांगलेच तापले आहे, पाणी वगैरे घेणार का? शुभम म्हणाला, नको, मला तहान लागली नाही. आणि तसाच पाठमोरा चालू लागला. त्याला आईकडून सहानुभूती नाही तर आईचे प्रेम पाहिजे होते. इतक्या वर्षात आपल्या आईने आपल्याकडे अजिबात लक्ष दिले नाही याची सल त्याला टोचत होती. आईची परिस्थिती चांगली आहे तर निदान आपली मुले कोणत्या परिस्थितीत आहेत हे तिने एकदा तरी बघायला पाहिजे होते असे त्याला राहून राहून वाटत होते. इतक्या वर्षांपासून काळजात असलेली एक जखम पुन्हा भळभळू लागली होती. त्याच दिवशी त्याच विचारात तो घरी गेला. शर्वरीला पाहून त्याने स्वतःला सावरले आणि जे झाले ते विसरण्याचे ठरवले आणि त्यानंतर त्याने स्वतःचा अभ्यास आणखीनच जोमाने सुरू केला. तो दुकानात सुद्धा खूप प्रामाणिकपणे काम करत होता. मालकाचा सुद्धा शुभमवर खूप विश्वास जडला होता. घरची परिस्थिती सुद्धा हळूहळू सुधारत होती. शर्वरी पण चांगली अभ्यास करत होती. असेच दिवस सरत होते. शुभमचे ग्रॅज्युएशन पूर्ण झाले आणि त्याने स्पर्धा परीक्षेचा फॉर्म भरला. पहिल्या वर्षी अपेक्षेप्रमाणे त्याला यश मिळाले नाही, पण दुसऱ्याच प्रयत्नात शुभम महाराष्ट्रातून तिसरा आला. शुभमच्या आनंदाला पारावार राहिला नाही.
शर्वरी आणि शुभमची आजीसुद्धा खूपच आनंदात होती. इतक्या गरीब घरातील मुलगा असूनसुद्धा कोणतीही शिकवणी न लावता शुभम महाराष्ट्रातून तिसरा आला होता. याचे सगळ्या तालुक्यासोबतच प्रसारमाध्यमांनी सुद्धा कौतुक केले. टीव्हीवर शुभमचा इंटरव्ह्यू आला होता. शुभममुळे अनेक जणांना स्पर्धा परीक्षा देण्याची प्रेरणा मिळत होती. शुभमचे नाव सर्व स्तरातून गाजत होते आणि म्हणूनच आमदार साहेबांनी शुभमचा जंगी सत्कार करायचे ठरवले. कार्यक्रमाला चांगलीच गर्दी जमली होती. कार्यक्रम सुरू व्हायला अजून थोडासा अवकाश होता. इतक्यात कोणीतरी गर्दीतून वाट काढत त्याच्याकडे येत होते, पण कोणीतरी त्यांना शुभमकडे जाऊ देत नव्हते. म्हणून मग त्या मोठ्याने म्हणाल्या, अरे मी शुभमची आई आहे, मला का अडवताय? आणि त्यांनी असे म्हटल्याबरोबरच शुभमचे लक्ष त्यांच्याकडे गेले. तिथे खरोखरच शुभमची आई आली होती. शुभम त्यांच्याकडे पाहतच राहिला. शुभमची आई आहे असे म्हटल्यावर त्यांना कोणीच अडवले नाही. ती लगेच शुभमकडे आली आणि म्हणाली, शुभम, मला ओळखलेस का? मी तुझी आई आहे, तुला भेटायला आली आहे. आई आनंदात त्याला म्हणाली. शुभम काही बोलू शकला नाही. तो फक्त एक टक आईकडे पाहत राहिला. आई पुढे म्हणाली, एवढी वर्ष मी तुमच्या आठवणीत काढली, पण मला तुम्हाला भेटता आले नाही रे. माझा जीव तिळतिळ तुटायचा रे तुमच्यासाठी, पण शेवटी आज आपली भेट झालीच. शुभमने शांतपणे आईला प्रश्न केला. तो म्हणाला, आई, मला सांगशील का, इतकी वर्ष तुला आम्हाला भेटायला का जमले नाही आणि नेमके आजच कसे जमले? ते ते त्याचे असे झाले. आईला नीट सांगता येत नव्हते. मग शुभम पुढे म्हणाला, आई, आमची परिस्थिती वाईट असताना तू एकदा जरी आम्हाला येऊन भेटली असतीस तर खूप बरे वाटले असते ग आम्हाला. आम्हाला पोरके झाल्यासारखे कधीच वाटले नसते. पण तू जेव्हा आमची काहीच खबर घेतली नाहीस, आम्ही कोणत्या परिस्थितीत आहोत हे सुद्धा बघितले नाहीस. आमच्या सगळ्या मित्रांकडे त्यांच्या आई असायच्या, पण आम्ही मात्र आई असूनही एकटे होतो. मग आता जेव्हा आमची परिस्थिती चांगली झाली आहे, मी माझ्या पायावर उभा राहिलो आहे, तेव्हा जर तुला अचानक आम्हाला भेटावेसे वाटत असेल तर या भेटीला आता काहीच अर्थ नाही ग आई. इतकी वर्ष माझ्या आजीने आम्हा दोघा भावंडांचा आईच्या मायेने सांभाळ केला आहे, म्हणून तीच आमची आई आहे, शुभम म्हणाला. तेव्हा आई म्हणाली, अरे पण तू माझे ऐक तरी. शुभम म्हणाला, आई, काहीही बोलू नकोस. माझी तुझ्याबद्दल कुठलीही तक्रार नाही. तू जे केलेस ते त्यावेळी कदाचित योग्य असेल, पण आता आमच्या आयुष्यात आम्ही तुला आईचे स्थान नक्कीच देऊ शकत नाही.
शुभम पुन्हा शांतपणे म्हणाला आणि पाठ मोरा होऊन स्टेजच्या दिशेने चालू लागला. त्याच्या डोळ्यात आज पुन्हा एकदा अश्रू होते आणि ते कोणाला दिसू नयेत म्हणून त्याने ते रुमालाने अलगद टिपले. आई मात्र नुसती त्याच्याकडे पाहत राहिली. आपण इतकी वर्षे आपल्या मुलांना न भेटल्याचा पश्चाताप तिच्या डोळ्यात दिसून येत होता. आई खाली मान घालून तिथून निघून गेली. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.